ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता अर्जुनने कल्पनाला मनवण्याचा खूप प्रयत्न केलेला असतो, पण कल्पना कोणत्याही बाबतीत ऐकायला काही तयार नसते आणि त्यामुळे मग अर्जुन निर्णय घेतो, सगळ्यात पहिले सायलीसोबत बोलून घेतो आणि त्यानंतर सायलीसोबत बोलल्यावरती मग एकदा क्लेरिफिकेशन मिळालं की सायलीचं पण माझ्यावरती प्रेम आहे आणि त्यानंतर मग दोघे जाऊन घरच्यांना पण भेटू आणि मधुभाऊंना पण भेटू, जेणेकरून जे काही यांच्यामधले गैरसमज निर्माण झालेले आहेत ते गैरसमज दूर होतील. म्हणून आता अर्जुनने सायलीला कॉल केलेला असतो, पण इकडे मधुभाऊंना स्वतःचा झालेला अपमान विसरता येणं शक्य नसतं आणि सायली अर्जुनच्या प्रेमापेक्षा आता मधुभाऊंचा इगो मोठा होतो. इकडे आता सायलीचा फोन वाजतो. फोन वाजल्यावरती सायली धावत धावत फोन घेण्यासाठी पुढे येते. मधुभाऊ चिडतात आणि आता कुणाचा फोन आहे असं म्हणायला लागतात. त्यावरती सायली काही बोलत नाही. मधुभाऊ फोन हिसकावून घेतात. फोन हिसकावून घेतल्यावरती त्याच्यावरती अर्जुनचं नाव पाहिल्यावरती मधुभाऊंचा तळपायाची आग मस्तकाला जाते आणि मधुभाऊ म्हणतात, इतक्या सगळ्यांच्या समोर इतकी सगळी निंदा मानस झाल्यावरती आता अर्जुन सुभेदार यांना फोन करायची काय गरज पडले? यावरती आता सायली गयावया करायला लागते आणि मधुभाऊ एकदा प्लीज एकदा मला अर्जुन सरांशी बोलून घेऊ दे, जर का एकदा आमची बोलणं झालं ना तर या सगळ्या गोष्टी क्लिअर होतील. जो गैरसमज घरच्यांच्या बाबतीत झालेला आहे, घरच्यांनी करून घेतलेला आहे, तो सगळा मी दूर करून टाकेन. यावरती मधुभाऊ म्हणतात, गैरसमज? कसला गैरसमज? अगं तुमच्या दोघांचं नातं खोटं होतं हा गैरसमज, ते कॉन्ट्रॅक्ट मॅरेज खोटं होतं हा गैरसमज, की तुम्ही दोघंजणं गेले 1.5 वर्ष सगळ्यांच्या डोळ्यामध्ये धूळ फेक करत कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करून खोटे नवरा बायको बनून एका छताखाली राहता हा गैरसमज. आता गैरसमज नाही, सगळ्यांचा बरोबर समज झालेला आहे. तुम्ही दोघंजणं किती लोकांना फसवत होतात हे सगळ्यांना समजलंय. आता कोणत्याही बाबतीत तू मला काहीही सांगण्याचा प्रयत्न करू नकोस. सायली म्हणते, मधुभाऊ एकदा, फक्त एकदा अर्जुन सरांसोबत बोलू दे, मग मी तुम्हाला वचन देते काहीही झालं तरी मी अर्जुन सरांसोबत पुन्हा कधीही बोलणार नाही. यावरती मधुभाऊ चिडतात, ओरडतात ओरडतात आणि आता ते सायलीला सांगतात, काहीही झालं तरी सुद्धा तू अर्जुनसोबत बोलायचं नाही म्हणजे नाही. यावरती सायली रडायला लागते आणि आता मधुभाऊ म्हणतात, यापुढे जर का तू अर्जुनचा फोन घेतलास किंवा त्याच्यासोबत बोलण्याचा प्रयत्न केलास तर माझं मेलेलं तोंड बघशील. असं म्हटल्यावरती बिचारी सायली आता या सगळ्यामध्ये काहीही करू शकत नसते. सायलीला आता मधुभाऊंच्या जीवापेक्षा काहीच प्रिय नसतं, पण मधुभाऊंना आपल्या इगो पुढे सायलीचं मन जपता येत नसतं, कारण हा जो काही प्रसंग सायलीवरती ओढवलाय तो तिने स्वतःहून ओढवून खास मधुभाऊंसाठी घेतलाय. पण आज तेच मधुभाऊ उलटे फिरत सायलीलाच अर्जुनपासून भेटण्यापासून थांबवत असतात.
आणि आता इकडे सायली रडायला लागते. तोपर्यंत मधुभाऊ अर्जुनचा फोन घेतात आणि तो फोन कट करून टाकतात. अर्जुन इकडे फोन कट केलेला पाहतो आणि त्याला खूप खूप अस्वस्थ होतं. सायलीने माझा फोन का कट केला असेल? काय झालं असेल? नक्की सायली माझ्यावरती रागावले का? म्हणजे या घरामध्ये जे काही घडलं त्याचा दोष ती मला देते आहे का? नाही नाही, पण निघताना तिने मला सांगितलं होतं की काहीही झालं तरी माझ्या माणसांना तुम्ही व्यवस्थित ट्रीट कराल, माझ्या माणसांना तुम्ही सुखी ठेवाल, कोणत्याही बाबतीत माझ्या पूर्णाजीला त्रास होणार नाही. अजूनही ती माझं माझं आणि माझंच बोलते आहे. मला नाही वाटत की सायली या सगळ्यामध्ये माझ्यावरती अशी रागवली असेल. मला असं वाटतंय काहीतरी असेल, मधुभाऊ तिच्यावरती चिडले असतील. ते काही नाही, मला सायलीला भेटायला जायलाच पाहिजे, असं म्हणत अर्जुन आता कुसुमच्या घरी जायला निघतो. तोपर्यंत चैतन्य त्याला बोलायला लागतो, काय झालं अर्जुन? अर्जुन म्हणतो, सगळे फासे उलटे पडलेत, सगळं बिनसलेलं आहे. म्हणजे आता या सिच्युएशनमध्ये मला असं वाटते की मधुभाऊ मला सायलीला भेटू देणार नाहीत, कारण मी फोन केला होता ना, तर मधुभाऊंनी बहुतेक फोन कट केलाय, कारण सायली माझा फोन कट करणं शक्य नाही आहे. आणि बराच वेळ फोन रिंग वाजली आणि फोन कट झाला. मला असं वाटतंय मधुभाऊंना आमचं भेटणं आवडलं नसणार आहे. यावरती चैतन्य म्हणतो, मी खरं सांगू का, तर ही प्रिया आहे ना तन्वी, ही उगाच सगळ्यामध्ये खूप नाक खुपसत आहे आणि ही तू मुळातच ते कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर तिला सापडतील असे ठेवलेच कसे? अर्जुन म्हणतो, नाही नाही, याला म्हणतात नशीब. अरे मी आत्तापर्यंत ते कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर तिजोरीत ठेवले होते, पण ज्या दिवशी मी सायलीला डेटवरती घेऊन गेलो, माझ्या मनातली गोष्ट सांगणार आणि त्याच दिवशी ते पेपर फाडून टाकणार, म्हणून फक्त ते पेपर तिजोरीतून बाहेर काढले होते आणि योगायोगात ते आता इकडे तन्वीला मिळाले. म्हणजे काय माझं नशीब फुटकं आहे, जी गोष्ट जोपर्यंत लपवण्याचा विचार केला तोपर्यंत लपली आणि ज्या दिवशी मी सांगणार त्या दिवशी अशा पद्धतीने बाहेर आली. माझं नशीबच फुटकं आहे. चैतन्य म्हणतो, ठीक आहे, मी एक काम करतो, मी न सायली वहिनीला बाहेर भेटायला बोलवतो, तू तिच्याशी बोलून घे. बोललास ना, तुमच्या दोघांच्या मध्ये जे काही आहे ते दूर झालं ना, मग तुम्ही मधुभाऊ आणि बाकी घरच्यांना निस्सरपणे सांगू शकाल की तुम्ही दोघं एकमेकांवरती प्रेम करता आणि तुम्ही दोघं जरी कॉन्ट्रॅक्ट मॅरेजच्या बंधनात अडकला असलात पण ते कॉन्ट्रॅक्ट मॅरेज संपून तुम्ही खरं लग्नाच्या दिशेने पाऊल टाकलेलं आहे. असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो, पण त्यासाठी सायलीचं भेटणं आवश्यक आहे ना. तोपर्यंत इकडे या कुसुम सायलीला सांगत असते, सायली तू काय विचार करतेस? सायली म्हणते, कुसुमताई मला खरंच कळत नाहीये की मी काय बोलू आणि काय बोलू नको. मला खरंच या सगळ्यामध्ये अर्जुन सरांना भेटायचं आहे. एकदा गोष्टी जर का क्लिअर झाल्या ना तर मधुभाऊंचा माझ्याबद्दल जो गैरसमज झालाय आणि सगळ्या सुभेदार फॅमिलीचा जो गैरसमज झालाय तो गैरसमज मी पूर्णपणे दूर करेन.
असं म्हटल्यावरती कुसुम म्हणते, हे बघ, तू एक गोष्ट लक्षात ठेव, चांगल्या कामासाठी तू जे काही करतेस ना ते चुकीचं नाही आहे. मधुभाऊंना काय सांगायचं, कसं सांगायचं ही जबाबदारी माझी. तू अर्जुन सरांना भेटायला जा. यावरती सायली म्हणते, कारण जर ह्या गोष्टी सॉल्व्ह करायच्या असतील तर मला अर्जुन सरांना भेटायला जाणं गरजेचं आहे. आणि मग आता सायली मनाचा निश्चय करते आणि आता ती या सगळ्यामध्ये चैतन्याला कॉल करते. चैतन्याला कॉल करून सायली आता घडलेला सगळा प्रकार सांगते, कारण मधुभाऊंनी अर्जुनचा फोन उचलण्यासाठी मनाई केलेली असते. मग त्याच वेळेला जेव्हा ती चैतन्याला कॉल करते तेव्हा चैतन्याला सायली सांगायला लागते, चैतन्य भाऊजी, म्हणजे मला मधुभाऊंनी अर्जुन सरांचा फोन उचलायला बंदी केलेली आहे. अर्जुन सरांनी फोन केला त्यावेळेला माझा फोन त्यांनी कट केला. चैतन्य म्हणतो सेम, अर्जुनने हे सगळं ओळखलं होतं. किती तुमचं नातं घट्ट आहे, म्हणजे जे काही घडलंय ते अर्जुनने तुम्ही न सांगता, तू न सांगता सायली वहिनी तिने सगळं सगळं त्याने ओळखलेलं आहे. हे बघ, एक काम कर, अर्जुन तुला भेटायला कुसुमच्या घरी निघालेला आहे. यावरती मग मात्र आता इकडे सायली सांगते, नाही, तिकडे मधुभाऊ आहेत. अर्जुन म्हणतो पण तो निघालाय. आता इकडे अर्जुन कुसुमच्या घरी निघालेला असतो. आता इकडे सायली कुसुमला सांगायला लागते, कुसुमताई खूप मोठा घोळ झालाय, अर्जुन सर इकडे यायला निघालेले आहेत. कुसुम म्हणते, मग आता काय करायचं, जर मधुभाऊंनी अर्जुन सरांना पाहिलं इथे तर खूप मोठा गोंधळ होईल. अर्जुन सरांना मधुभाऊंनी भेटले तर इथेच तमाशा करतील मधुभाऊ, काय करूया? यावरती सायली म्हणते, कुसुमताई मला तर काही कळत आणि इथे खूप मोठा गोंधळ होईल. तुमच्या दोघांची सिच्युएशन म्हणजे हे होण्याच्या आधी, नॉर्मल होण्याच्या आधी उगाचच बिघडेल. असं म्हटल्यावरती मग सायली सांगते, काय करू कुसुमताई मी? कुसुम म्हणते, तू एक काम कर, आपण दोघीजणी बाहेर जाऊया आणि अर्जुनला तिकडेच गाठूया. असं म्हटल्यावरती सायली आणि कुसुम दोघीजणी जायला निघतात घराच्या कुसुम मधुभाऊंना सांगते, मधुभाऊ जरा बाजारातून बरंचसं सामान संपलेलं आहे, कारण बरेच दिवस इथे घरामध्ये मी पण नव्हते ना, मी पण सुभेदारांच्या घरामध्ये होते, तर सामान संपले, मी आणि सायली जरा बाहेर जातो. असं म्हणत कुसुम आता सायलीला घेऊन बाहेर. इकडे कुसुम आणि सायली बाहेर पडतात आणि त्याच वेळेला अर्जुन आता तिकडून आलेला असतो. कुसुमला रस्त्यामध्ये एक बाई भेटते आणि कुसुम तिच्यासोबत गप्पा मारत बसते. तोपर्यंत अर्जुन मागच्या रस्त्याने आता सायलीला भेटण्यासाठी आलेला असतो. मधुभाऊंनी सायलीचा मोबाईल काढून घेतलेला असतो आणि त्यामुळे हे सगळे प्रॉब्लेम होत असतात. मधुभाऊंनी फोन करायला बंदी केलेली असते, मोबाईल काढून घेतलेला असतो आणि त्यामुळे कुसुमच्याच मोबाईलवरती सायली आणि चैतन्य यांचं पण बोलणं झालेलं असतं. आता कुसुम आणि सायली ज्या वेळेला अर्जुनच्या रूटच्या दिशेने पुढे पुढे जात असतात तेव्हा त्यांना अर्जुन रस्त्यात भेटेल असं वाटत असतं, पण अर्जुन काही त्यांना रस्त्यात भेटतच नाही. तोपर्यंत मग अर्जुन कुसुमच्या घरी येतो. अर्जुन कुसुमच्या घरी आल्यावरती तो आता दार वाजवतो. आता इकडे अर्जुन विचार करतो, मधुभाऊ जर का घरात असतील तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल. अर्जुन दार वाजवतो आणि नेमके मधुभाऊ दार उघडतो.
मधुभाऊ सांगतात, अर्जुन सुभेदार तुम्ही इकडे आलात का? यावरती अर्जुन म्हणतो, मधुभाऊ तुमचं चिडणं साहजिक आहे, पण मला तुमच्याशी दोन शब्द बोलायचे आहेत. यावरती आता इकडे मधुभाऊ चिडतात आणि मधुभाऊ म्हणतात, का तुमच्या सुभेदारांच्या परिवारामध्ये आमचा जो अपमान केला तो पुरेसा नाही का झाला? मला माहिती आहे सायलीने चूक केली, पण चूक तुम्ही पण केली होतीत ना? मग सायलीला वेगळा न्याय आणि तुम्हाला वेगळा न्याय का? मी सायलीवरती चिडलो, मी सायलीवरती रागावलो, मी सायलीला चार शब्द सुनावले आणि तिला आणि तिलाच दोष दिला. मी तुम्हाला एका शब्दाने तरी बोललो का हो? पण तुमच्या घराने फक्त आणि फक्त सायलीला दोष दिला का? माझी सायली अनाथ आहे म्हणून मी माझ्या सायलीला रागवेन, कारण माझं बापाचं मन आहे. माझ्या मुलीची असलेली अवहेलना मला बघवत नव्हती म्हणून मी तिच्यावर चिडलो. पण तुमच्या घरच्यांनी काय केलं? आपलं ते सोना आणि दुसऱ्याचं ते बाब्या असं करत आता माझ्या मुलीला तिकडे इतकं बदनाम केलं की फक्त जणू माझीच मुलगी मागे लागली होती कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करायला. नाही अर्जुन सुभेदार, तुम्ही चुकलात, तुमची फॅमिली चुकली. जर का लग्न हे तुमच्या दोघांच्या संमतीने झालं होतं तर न्याय दोघांना चांगला होता. पण इथे संस्कार निघाले फक्त माझ्या मुलीचे, संस्कार निघाले माझे. मी माझ्या मुलीवरती संस्कार केले नाही असं सांगण्यात आलं. मग तुमच्या तुमच्या घरच्यांनी काय संस्कार केले हो? आता हे सगळं बोलण्याचा मी गरीब आहे ना, म्हणून मला अधिकार नाही आहे असं म्हणत असताना तिकडे आता कुसुम आणि सायली ज्या दोघीजणी बाहेर पडलेल्या असतात ती सायली परत येते आणि मधुभाऊ, मधुभाऊ नका ना, मधुभाऊ नका ना तुम्ही त्यांना बोलू. अर्जुन सरांचा दोष काही नाही आहे, ते तेव्हासुद्धा माझी बाजू घेतच होते आणि आत्ता पण ते माझी बाजूच समजून घ्यायला आलेले आहेत. मधुभाऊ प्लीज ऐका. यावरती मधुभाऊ म्हणतात, सकाळी तुला दिलेलं वचन तुला आठवत नाही आहे का? तू जर माझ्या आणि अर्जुनच्या मध्ये आलीस तर मी माझ्या जीवाचं काहीतरी बरं वाईट करेन. सायलीच्या पुढे मधुभाऊंनी काहीही पर्याय ठेवलेलाच नसतो. मग आता सायली एका बाजूला उभी राहते. अर्जुन रडायला लागतो. अर्जुन सांगायला लागतो, सायली मला तुझ्याशी 2 मिनटं बोलायचं आहे. मधुभाऊ तुम्ही ऐका ना, मी सगळं तुमचं जे काही तुमची नाराजी आहे ती दूर करेन. मधुभाऊ म्हणतात, मला माझी नाराजी दूर करण्याचा अधिकार तुम्हाला मी दिलेलाच नाही आहे. तुम्ही जे मला सोडवलं ना त्याचेच तुमची 3 लाख रुपये फी आहे ना, मी स्वतःचा जीव विकेन, सगळं आयुष्यभर गहाण राहीन कुणाकडे तरी, पण तुमचे 3 लाख रुपये, तुमचे 3 लाख रुपये मी तुम्हाला आणून देईन. याच 3 लाखापायी तुम्ही केस घेण्यासाठी नकार दिला होतात ना, हेच 3 लाख रुपये माझ्या मुलीला कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं वरती सही करायला भाग पाडलेत ना. आता बास झालं, आता बास झालं. मी या सगळ्यामध्ये आता अजिबात तुमचं काही ऐकून घेणार नाही आहे. काहीही झालं तरीसुद्धा मी या सगळ्यामध्ये आता तुम्हाला या सगळ्यातून मुक्त करेन, कारण 3 लाख रुपये मी तुमचे परत करेन. यावरती सायली म्हणते, अर्जुन सर, अर्जुन सर तुम्ही वाईट वाटून घेऊ नका, मधुभाऊ चिडलेले आहेत, चिडलेले मधुभाऊ काहीही बोलत आहेत असं म्हटल्यावरती मधुभाऊ म्हणतात, सायली बाजूला हो. तिला हात धरून मधुभाऊ बाजूला खेकसत नेतात आणि आता ते सांगायला लागतात, अर्जुन सुभेदार चालते व्हा इथून.
तुमच्या घराने माझ्या मुलीचा स्वीकार नाही केला आणि तिला अशीच फरफटत बाहेर काढली ना, मी तेवढी लाज सोडलेली नाही आहे. मी तुम्हाला फक्त शब्दाने सांगतोय, तुमच्या आईने सगळ्या मर्यादा सोडल्या, माझ्या मुलीला हात धरून फरफटत बाहेर काढलं. का? ती गरिबा घरची आहे म्हणून, ती अनाथ आहे म्हणून. का नाही तुमच्या दोन मुस्काटात तेव्हाच लावल्या आणि तुम्हाला पण घराबाहेर काढलं? आणि का नाही म्हटले की माझ्या संस्कारांवरती मला लाज वाटते, फक्त माझ्या अनाथ मुलीचे संस्कार काढले, तिची आई जी कोण आहे तिला माहीत नाही तिचे संस्कार काढले. ही तुमच्या सुभेदार घराण्याची आणि अन्नपूर्णा मॅडमची सभ्यता. आता मला जास्त काही बोलायला लावू नका, आत्ताच्या आत्ता इथून निघून जा. अर्जुन बिचारा रडवेला होतो. सायली त्याच्याकडे पाहतच बसते आणि अर्जुन तडक तिकडून आता निघून जातो. सायली आता अर्जुन सर अर्जुन सर असं बोलतच राहते. कुसुम हे सगळं पाहत असते आणि कुसुम फायनली निर्णय घेते, काहीही झालं तरी मला अर्जुन सायलीची भेट घडवून हे जे काही दोघांच्या मनामध्ये चालले ते एकमेकांच्या समोर आणून घरच्यांना मनवण्याची शक्ती दे. आता कुसुम रडायला लागते आणि सायलीला सांगायला लागते, सायली चल, सायली चल तू माझ्यासोबत. आणि मधुभाऊ आतल्या खोलीत असताना कुसुम सायलीला घेऊन येते. इकडे अर्जुन जोपर्यंत थोडासाच बाहेरपर्यंत पोहोचलेला असतो तोपर्यंत कुसुम अर्जुनला आवाज देते, अर्जुन थांब. अर्जुन मागे वळून बघतो. आज तब्बल 2 दिवसानंतर अर्जुन आणि सायली या दोघांची भेट झालेली असते. इतक्या मोठ्या कठीण प्रसंगानंतर दोघांना एकमेकांना क्लेरिफिकेशन देण्याचा वेळ मिळालेला असतो. त्यावरती अर्जुन सायलीला म्हणायला लागतो, सायली मला तुझ्याशी 2 मिनिटांसाठी बोलायचं आहे आणि त्यानंतर जो काही निर्णय असेल तो तुझा असेल. असं म्हटल्यावर सायली सांगायला लागते, अर्जुन सर मला पण तुमच्याशी बोलायचं आहे. खरं तर मला पहिले माफी मागायची आहे. जो मधुभाऊंनी तुमचा अपमान केला त्यासाठी मी तुमची माफी मागते. यावरती अर्जुन म्हणतो, खरं तर माफी मी मागायला पाहिजे. मधुभाऊ 10% बोलले असतील पण माझ्या घरच्यांनी 100% तुमचा अपमान केला, तुमचे संस्कार काढले. मधुभाऊ बोलले त्यात काहीही चुकीचं नाही आहे. मधुभाऊ ते लोक बोलले म्हणून मला बोलले. मला मधुभाऊंचं म्हणणं पूर्णपणे पटलेलं आहे. तुम्ही माफी मागू नका. मला फक्त इतकंच सांगायचं आहे की घरच्यांना आपण आपल्या नात्याबद्दल सांगूया. जे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आत्तापर्यंत खोटं होतं ते कॉन्ट्रॅक्ट मॅरेज म्हणजे खोटंच होतं आणि आपण दोघं खरोखरच्या लग्नाच्या बंधनात अडकलेलो आहोत असं माझ्या बाजूने तरी मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं? यावरती सायली म्हणते, सर मी हेच तुम्हाला सांगण्यासाठी येत होते आणि मला हेच तुम्हाला सांगायचं होतं. असं म्हटल्यावरती तिकडे आता चैतन्य आणि कुसुम येतात. चैतन्य कुसुम आल्यावरती ते दोघं जण सांगतात, फायनली फायनली तुम्ही दोघांनी तरी एकमेकांकडे तुमचं नातं कबूल केलंय. जर तुम्ही दोघांनी एकमेकांकडे नातं कबूल केलंय तर घरच्यांना मनवण्यासाठी किती वेळ लागणार आहे? चैतन्य सांगतो, मी आपल्या सुभेदार फॅमिलीला आणि कुसुम तुम्ही मधुभाऊंना एकदा नीट अर्जुन सायलीचं काय नातं झालं होतं, त्यांचं काय कॉम्प्लिकेशन झाले होते समजून सांगूया आणि त्यानंतर दोघांना एकत्र येण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही.
फायनली आता हा निर्णय झालेला असतो. सुभेदार फॅमिलीला चैतन्य तर मधुभाऊंना कुसुम. आता या सगळ्यामध्ये हे वर्कआउट होणार का? हे दोघंजण दोन्ही फॅमिलीला मनवण्यामध्ये यशस्वी होऊन अर्जुन सायली या दोघांचं आता पुन्हा एकदा लग्नाला सगळेजण संमती देत सायलीचा सून म्हणून स्वीकार करणार का, हे येणाऱ्या भागातच कळणार.